आदिवासी विकास महामंडळाच्या वतीने करण्यात येणाऱ्या धान खरेदीत सहा कोटी रुपयांचा घोटाळा केल्याप्रकरणी स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी महामंडळाचे गडचिरोली येथील तत्कालीन प्रादेशिक व्यवस्थापक गजानन कोटलावार यांच्यासह महामंडळाच्या तत्कालीन कनिष्ठ सहाय्यकास अटक केली आहे. गजानन कोटलावार आणि व्यंकटी बुर्ले अशी अटकेतील आरोपींची नावे आहेत. धान आणि बारदाण्याचा हा अपहार एकूण सहा कोटी दोन लाख त्र्याण्णव हजार आठशे पंचेचाळीस रुपये किमतीचा असल्याचे चौकशी अंती निष्पन्न झाले. या प्रकरणी व्यवस्थापक गजानन कोटलावार यांना आठ ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजी निलंबित करण्यात आले होते. या अपहारास मार्कंडा येथील केंद्राचे तत्कालीन केंद्रप्रमुख व्यंकटी बुर्ले, विपणन निरीक्षक राकेश मडावी, प्रभारी उपप्रादेशिक व्यवस्थापक व्ही ए कुंभार, तत्कालीन प्रादेशिक व्यवस्थापक गजानन कोटलावार जबाबदार असल्याचे निष्पन्न झाले. त्यामुळे प्रभारी प्रादेशिक व्यवस्थापकांनी आष्टी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हे दाखल केलेत. त्यानंतर गजानन कोटलावार आणि व्यंकटी बुर्ले यांना अटक करण्यात आली. चामोर्शी न्यायालयाने त्यांना पंधरा जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणातील तिसरा आरोपी राकेश सहदेव मडावी याला देखील ताब्यात घेण्यात आले असून विचारपूस सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. पोलीस अधीक्षक निलोत्पल यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक उल्हास भुसारी यांच्या नेतृत्वात सहाय्यक पोलीस निरीक्षक राहुल आव्हाड, उपनिरीक्षक सरिता मरकाम, बालाजी सोनुने यांनी ही कारवाई केली.